सो हे गाईज, मी आलोय आपल्या गावाला आणि गावची सकाळ बघू शकता. बघू शकता आजीने बनवलेला आहे कोराच्या दूध संपलाय वाटतं आमचा आणि सूर्य माथ्यावर आलेला आहे. सकाळच्या वाजले दहा. हे आमचं मंदिर गणपती बाप्पाचं. ही आहे माझी आजी. आजी तू इथं का बसले? उन्हामध्ये बस नाही इथं थोडी. आजीला सांगितलेलं आहे उन्हामध्ये बस, तर आजी उन्हामध्ये बसलेली आहे. ही आमची नंदाई, ती फाट्याने गेली होती.
हा, नंदाईच्या ब- पोराचा म, एक लाखाचा मोबाईल आहे.
कोणता नाही. हे आहे आमचं गणपती बाप्पाचं मंदिर. किती छान मूर्ती आहे गणपती बाप्पा मोरया. तर गाईत सकाळचे वाजले दहा आणि आमची मम्मी काय करत आहे, तर मम्मीने पापड्या बनवायला घेतल्या आहेत. मम्मी नुसत्या पापड्याच बनवते, बघू शकता आता. खूप छान पद्धतीने मम्मीने पापड्या बनवायला घेतल्या आहेत. तर गाईस तुम्ही तुमच्याकडे पापड्या बनवता का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बघा अशा प्रकारे पापडी बनते. अशा पद्धतीने तिला आकार द्यायला लागतो. आणि एकदा पापडी बनली का ती ह्या टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकलत आणि त्याच्यावरती असं झाकण लावून ठेवायचं. वाफ येते अंगावर, गरम असते खूप. आणि हे पीठ, हे बघा गाईस पापडी काढलेली आहे आणि तिला असं पाण्यामध्ये ठेवायचं आणि असं काढलं की पापडी शिजते आणि एका सुईच्या माध्यमातून तिला असं बाजूबाजूने काढायचं. तर ही आपली तयार झाली आहे पापडी आणि तिला इथे ठेवायचं. झाली पापडी. तर खूप पापड्या बनवायच्या बाकी आहेत, एवढ्याच बनल्या आहेत. आणि गाईज ही आहेत दोन आंब्याची झाडं, ती मीच स्वतः लावली होती. तर बघू शकता किती मोठी झाली आहेत ती आता, एवढी मोठी झाली आहेत आंब्याची झाडं. त्यांना मी खूप सांभाळलं आहे लहानपणापासून. त्यांना पाणी चालू असल्यामुळे ती मस्त वाढली आहेत, ती वाढल्यात खूप छान. हे पपईचं झाडसुद्धा मीच लावलं होतं, खूप दिवसांनी बघायला भेटलंय ते. ही आहे माझी मम्मी. आता तुम्हाला कोणती कोणती झाडं लावली आहेत मम्मीने ती आवारामध्ये, ती सगळी सांगेल तुम्हाला. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
वड्या बनवायच्या.
ही आलूची भाजी आहे, याच्यातून आपण आलू वड्या बनवतो. काहीच मम्मीने आता सांगितलं हे कोरलाचं झाड आहे, कोरलाची भाजी खूप छान लागते. तर ही मम्मीने बनवली आहे छोटीशी परसबाग. तर चला बागेमध्ये एंटर करूया.
हे बटाटे लावलेले.
मम्मीने बटाट्याची भाजी लावली, बटाटे खायला सुद्धा मिळतील आता वाटतंय.
हे बटाटे, हे आलू,
आणि अजून ही आलूची भाजी.
बटाट्याची भाजी.
आणि हे
हे घेवडे.
ही घेवड्याची भाजी.
हां.
घेवड्याला आलेत का काही घेवडं?
हां, फुलं आल्यात शेंग.
घेवड्याला शेंगा आलेल्या आहेत गाईच, बघा किती छान प्रकारे. काही दिवसात आपल्याला ते भाजी आता मी खाणार आहे ही. खूप छान प्रकारे फुलं आलेले आहेत. काही दिवसात आपल्याला घेवड्याच्या शेंगा सुद्धा खायला मिळतील. मम्मी,
हे कारले, हे कारले पण आलेले आहेत त्याला.
कारल्याची झाडं, कारल्याच्या झाडाला कारले आलेले आहेत छोटी गाईच, बघा किती छान दिसतोय कारला. ही मिरचीची झाडं, मिरच्या काही आल्या नाही, छोटी झाडं आहेत अजून.
हे टोमॅटो आहेत.
ही ही टोमॅटोची झाडं, त्यांना सुद्धा फुलं आलेली आहेत.
हम्म, त्याला फुलं आलेली आहेत आता.
आणि अजून कोणती झाडं आहेत?
ही फुलं, ही वांगी आहेत.
ही वांग्याची झाडं लावलेली आहेत इथे. अजून हे काय?
हे घेवडे,
हा, हे घेवड्याची झाडं. आणि हे काय?
कारले,
ही कारल्याची झाडं. अजून काय लावले का?
ही मेथी,
ही मेथीची भाजी, मेथीची भाजी सुद्धा खायला मिळेल असं वाटतंय. बघा किती छान प्रकारे. कोंबड्यांनी जामच अवस्था बेकार केली त्यांची.
कढीपत्ता आहे.
हा कोणी लावला होता मम्मी?
देविताने.
देविताने लावला होता का मी लावला होता?
तुम्ही लावलेला ना?
नाही, देवितानेच लावला असेल.
देविताने. हा तुम्ही लावलेला.
हा हा वाला मी लावला होता. कढीपत्ता घरीच खायला मिळतो आम्हाला, कढीपत्ता गावठी.
तर भेंडी आणि गवार लावलेली आहे, इथं मोगरा लावलेले आहे.
भेंडी आणि गवार कुठे दाखव?
आता उगवत चालले ही छोटी छोटी आता लावले ही.
या भेंड्या पण लावलेल्या आहेत मम्मीने, भेंडी.
आणि गवार, ही बाई ही गवार आहे, आता निघली ती गवार.
ही मोगऱ्याची झाडं. याच्या आधी आमच्या इथे पण मोगऱ्याचं खूप मोठं झाड होतं आणि संपूर्ण गाव आमच्या इथे मोगऱ्याच्या कळ्या फुलं न्यायला यायचं, पण आता ते आजोबांनी तोडून टाकलं.
तर पेरू लावलेले आहे.
वा, पेरूचं सुद्धा खूप मोठं झाड होतं. आता त्याची आठवण म्हणून एक छोटासा पेरूचं झाड इथं आम्ही लावलेलं आहे. आता ते सुद्धा खूप मोठं झालेलं आहे आणि काही वर्षातच पेरू खायला मिळतील. तर गाईज घेवड्याच्या शेंगा बघू शकता, खूप छान प्रकारे आलेल्या आहेत आणि गावठी शेंगा खूप छान लागतात खायला. किती छान मम्मी आल्यात, याची भाजी कर आपल्याला आज.
हम्म पेरू आले.
तर गाईज ही आहे आमची परसबाग आणि बागेमध्ये खूप छान प्रकारे झाडं लावली आहेत मम्मीने.
ती इकडे ना.
तर मम्मी काहीतरी दाखवते, आपण बघू तिकडे जाऊन. काय शेंगा बघ किती आल्या आहेत मम्मी, खूप छान प्रकारे शेंगा आलेल्या आहेत. मम्मी आज काय त्या शेंगा ठेवत नाही, सगळ्या काढून त्याची भाजी आज करेलच ती वाटतंय.
पालक आहे.
ही पालकची भाजी कोंबड्यात जास्त झालेल्या आहेत, त्याच्यामुळे काही त्या ठेवत नाही सगळं काहीच. मम्मी अजून आंबे दाखवते, चला बघूया थोडेसे कुठे लावलेत ते.
हे जास्वंदी लावली.
देवासाठी लागतात ना आपल्याला.
मम्मीने खूप छान प्रकारे झाडं लावले आहेत आंब्याची. हे बघा, आंबे लावले तिथे. काही वर्षातच ते मोठे होतील आणि खायला मिळतील. हे आहे पपईचं झाड आणि आपल्या बाप्पासाठी जास्वंदीची फुलं इथे येतच असतात. खूप जास्वंदीची झाडं लावली आहेत मम्मीने. आणि ह्या आहेत पपया आमच्या. तर गाईज, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.